आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आधारकार्ड व पॅन कार्डचा गैरवापर करून सीमकार्ड विकत घेतले. त्यानंतर बँक खातं काढले. एवढेच नव्हे तर खोटी कागदपत्र सादर करून परस्पर त्या खात्यावर जमा झालेली रक्कम हडप केली. हा बांधकाम कामगार विभागातील मोठा घोटाळा असून या प्रकरणाची चौकशी करून संबंधितांची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी करण्याची मागणी आता पुढे येते आहे. एअरटेल बँकेची सेवा ऑनलाईन असल्यानं हा सगळा व्यवहार एअरटेल पेमेंट बँक इथंच झाल्याची माहिती पुढे आली आहे. दरम्यान बांधकाम कामगार नसताना बोगस ठेकेदाराकडून पैसे घेऊन शिल्लक मिळविले. त्यानंतर नोंदणी करून बांधकाम कामगारांची नोंदणी केली. नोंदणी अधिकारी यांनी कामा कामगारच डमी तयार करून त्या कामगारांना पण अंधारात ठेवून तब्बल कोट्यावधींची रक्कम स्वतःच्या खिशात घातल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार व न्याय हक्क संघर्ष समितीनं केला आहे. अक्कलकोट, पंढरपूर आणि मोहोळ तालुक्यातील नोंदणी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा घोटाळा झाल्याचा आरोप संघटनेनं केलाय. या शैक्षणिक घोटाळ्याबरोबरच मयत कामगार नोंदणी करून मृत कामगाराचे बनावट मृत्यू दाखला तयार करून कोट्यावधी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचं सांगण्यात आलंय. डमी कामगारांचा वापर करून कोट्यावधी रुपयांचा एअरटेल पेमेंट बँक घोटाळा आणि बनावट मृत्यू दाखला तयार करणारे नोंदणी अधिकारी तथा दुकानं निरीक्षक यांची आर्थिक गुन्हे शाखेकडून पोलीस चौकशी करण्याची मागणी करण्यात येते आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.